कुठल्याही व्यवसायात जर आपल्याला टिकून राहायचं असेल आणि श्रीमंत व्हायचं असेल तर आपल्याला विक्री कौशल्य जमलं पाहिजे. अर्थात कुठलंही उत्पादन हे आपल्याला विकता आलं पाहिजे. हे उत्पादन करणं हे खूप सोपं असतं. म्हणजे एखाद्या गोष्टीची निर्मिती करणं, उत्पादन करणं हे खूप सोपं असतं. दुसऱ्याकडून घेऊन आपलं स्वतःचं दुकान थाटणं हेही त्याहून सोपं असतं. मात्र ते जर विकायला जमलं नाही तर सगळंच व्यर्थ असतं. आणि म्हणूनच विक्री कौशल्य हे आपण शिकून घेतलं पाहिजे. मार्केटिंगचं जे तंत्र आहे, जी कला आहे, ती आत्मसात करून घेतली पाहिजे, तरच ग्राहक आपल्याकडे येतील, आपल्या हातामध्ये पैसा येईल. श्रीमंती ही विक्री कौशल्याने येते. म्हणजे आपल्याला जर खरोखर श्रीमंत व्हायचं असेल तर आपल्याला कुठलीही गोष्ट ही विकता आली पाहिजे. म्हणजे विकणं जमलं तरच व्यवसाय हा यशस्वी होतो, हे लक्षात असू द्या.